दोन लहान पैलवान आखाड्यावर आली. करण गावडे विरुद्ध करण, हात वरती कर करण गावडे, शबास आहे. आणि धनराज गावडे. बक्षीस कुठे गेलं तर गोखळीत जाणार आहे. कौतुक हे कसं खटके वस्ती ग्रामस्थांचा. मर्दुरक्याने पुरुषार्थ जोपासण्याचं काम करतायत खटके वस्ती ग्रामस्थ. छोटस गाव खटके वस्ती, पण खरोखर हनुमान जन्मोत्सवानिमित्त कुस्तीची परंपरा त्यांनी जपलेली आहे. गाव म्हणलं की गट तट आली, पार्ट्या आल्या, पण चांगल्या कामासाठी एका घोंगड्यावरती येणारं गाव म्हणजे खटके वस्ती. बजरंग नानांकडनं शंभर रुपयाचं बक्षीस, दोघांना शंभर शंभर रुपये बक्षीस. पण इकडं पटा लागण्याचा प्रयत्न, छातीचा बोजा पाठीवरती टाकला आणि पाय माग ताणली तिकडं निळ्या लंगोटच्या पैलवांना. बारामतीकर लढतोय. मुंबई महापौर केसरी भारत मदनीचा पट्टा. भारत मदनी निरावागजचा पैलवान, त्याचा वस्ताद वाघाच्या काळजाचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे. रोज कुस्ती, रोज
वडे कुठं? चल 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 चल, हा चल की कर कर कर.
घुटना लावण्याचा प्रयत्न आणि मुंबई महापौर केसरी भारत मदनीचा पट्टा बारामती.